रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय गव्हाच्या पिठाची बिस्किट. एवढे पौष्टिक बिस्किट बनतात, त्याच्यामध्ये सगळं काही पौष्टिकच. घरच्या वस्तूमध्ये जेवढे वस्तू घरामध्ये भेटते तेवढ्याच वस्तूमध्ये आपण बिस्किट बनवायचं, बाकीचं दुसरं काही घालायचं नाही. काजू बदाम पिस्ते वगैरे काहीच घालणार नाही आता आपण. पण एवढे छान असे बिस्किट बनवून तयार होतात, तर नक्की करून बघा. तर बिस्किट बघा किती छान असे झालेले. याच्यामध्ये मी क्रीम घातलेली, तर बातून सुद्धा बघा किती छान असे बिस्किट झालेले आहेत. मस्त असे एकदम छान असे बिस्किट झालेले आहेत आणि क्रीम सुद्धा बाहेर आलेली. तर बघा इथं मी क्रीम सुद्धा वापरलेली आतल्या बाजूने. तर इतके छान टेस्टी छान बिस्किट लागतात ना, खूप छान लागतात. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि बिस्किट बनवायला घेऊया. तर सगळे मी असेच जॉईंट बिस्किट केलेले आहेत, तर खूप छान होतात. जॉईंट नसेल करायचे तसे सुद्धा केलेले चालतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथं तूप घ्यायचे, पाऊण वाटी तूप घेतलेले आहे, साजूक तूप आहे. आणि इथं मी पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर आणि हे आपल्याला एकत्र करून घ्यायचं. याच्यात थोडंसं खाली गावरान तूप पण आहे. पिठी साखर घ्यायची, किती घ्यायची किती नाही, मी आधी थोडी थोडीच वापरणार आहे. जसं जसं फेटून होईल तसं तसं मी आपण साखर वापरायची. इथे छान असं फेटून घ्यायचं आहे. इथे आपण पूर्ण साखर घेतलेली आहे आणि छान असं आता फेटून घ्यायचं साखरेबरोबर तूप, एकदम असं क्रीम सारखं बनवून घ्यायचं आपल्याला. इथं आपल्याला छान असं फेटून झालेलं आहे. मी चमच्यानेच फेटून घेतलं असं. माझ्याकडे हा श्रीखंड बनवायचा चमचा आहे, मी दरवेळेस श्रीखंड बनवायला चमचा हाच घेत असते. तर याने छान असं फेटून होतं. तर आता आपल्याला याच्यात वापरायचं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. इथे चाळणीत घेतलं मी एक वाटी गव्हाचं पीठ, चाळून घेऊया. इथं घेतलं पाऊण वाटी बेसन पीठ, तर ते पण घालून घ्यायचं, ते पण चाळून घ्यायचं छान असं. आता इथे पीठ छान असे आपल्याला चाळून झालेले आहे. आता आपण ह्याच तुपामध्ये आणि साखरेमध्ये पीठ एकसारखं करून घ्यायचं, सगळीकडे नीट व्यवस्थित लागलं पाहिजे ना असं पीठ मळून घ्यायचं. आता मी इथे दुधाची मलाई घेतलेली, ती आपल्याला थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त पातळ पीठ नाही बनवायचं, घट्टच राहून द्यायचं, म्हणून वापर थोडा थोडा करायचा दुधाचा. तर आहे तेवढी मलाई घालून देऊ. आपलं बॅटर बघा किती छान असं झालेलं आहे तयार, एकदम मस्तपैकी. आता इथे एक आपल्याला चाळण घ्यायची, याला तेल लावून घ्यायचं आहे चाळणीला. आता इथं आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून त्याच्यावर तुम्हाला हाताने नीट व्यवस्थित असं करून घ्यायचं, गोल गोल.
ठेवून द्यायचे. इथे आपण एवढे बिस्किट बनवून घेतले. एवढे आधी पहिल्यांदा आपल्याला बेक करून घ्यायचे, छान असे भाजून घ्यायचे. एवढे पीठ तोपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून देऊया. इथे आपण कढई ठेवून घेतलेली आहे गरम व्हायला, त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मीठ घालून घेतलं, पसरून घेतलेलं आहे आपण. कढई फ्री हीट करून घ्यायची, त्याच्यावर परत ठेवून देऊ 5-10 मिनटं, 5 मिनटं. इथे छान असे 5 मिनटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघूया. तर बघा कढई वाजायला लागलेली आहे. आता आपण याच्यात एक स्टँड ठेवून देऊया. इथे मी गॅसची जाळी ठेवली, त्याच्यावरती चाळण ठेवून द्यायची आणि आपल्याला कमी गॅसवर 20 ते 25 मिनिटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं. 25 मिनिटं झालेले, झाकण काढून घेऊया. आणि बघा किती छान असे बिस्किट मस्तपैकी तयार आहेत. तर चाळण काढून घेऊया. इथे आपल्याला दुसरे बिस्किट ठेवून घ्यायचे आहेत. इथे आपण बाकीचे बिस्किट बनवून घेतलेले. त्याच्यासाठी मी इथे क्रीम बनवून घेतलेली आहे. याच्यात 1 चमचा तूप आणि 2 चमचे पिठी साखर घेतलेली आहे आणि चांगली छान अशी फेटून घेतलेली आहे. तर ती आपल्याला इथे एक एक बिस्किटावर अशी लावून घ्यायची आहे. आणि दुसरे बिस्किट त्याच्यावरती ठेवून द्यायचे आहे असं आणि पॅक करून घ्यायचं आहे. तर आणि आपल्याला हे सगळे बिस्किट असे करून ठेवून घ्यायचे सगळीकडनं. तर इथं आपल्याला क्रीम बिस्किट झालेले आहेत. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊया. हे पण आपल्याला 25 मिनिटांनंतरच बघायचे, 25 मिनिटांनंतर बघू. इथे 25 मिनिटं झालेली आपल्याला. आता आपण झाकण काढून बघूया. तर बघा बिस्किट किती छान असे झालेले आहेत, मस्तपैकी फुगून वरती आलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि हे जरा वेळ असेच थंड होऊन देऊया. थंड झाल्यानंतर बघूया. इथे आपल्याला बिस्किट बघा तयार आहेत. किती छान असे मस्तपैकी बिस्किट झालेले आहे गव्हाच्या पिठाचे. एकच नंबर झालेले आहेत. आणि खालून पण बघा कलर किती छान असा झालेला आहे, एकच नंबर. खालून सुद्धा सगळे कलर इतकं छान असं मस्त झालेलं आहे आणि एकदम क्रिस्पी झालेले एकदम छान असे. आणि आपण हे कसे एकदम असं क्रीम टाकून बनवलेले बिस्किट आहे. तर आतली क्रीम बघा किती छान अशी बाहेर आलेली आहे. एक फोडून पण दाखवते तर किती छान असे. तर बघा आतली क्रीम पण बघा किती छान आहे. आतली क्रीम पण खूप छान अशी मस्तपैकी सगळ्या बिस्किटला लागलेली आहे बाजूबाजूनी आणि खूप छान असे मस्तपैकी कलर पण खूप छान झालेला आहे चहासोबत. आणि समजा जर आपल्याला लहान मोठी छोटी मोठी भूक जर लागली तर त्याच्यासाठी पण खूप छान बिस्किट होते आणि खूप पौष्टिक पण आहे गव्हाच्या पिठाचे बिस्किट बनवलेले. तर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझी जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील.
आणि त्याच्या आधी बनवलेले बिस्किट पण कसे एवढे छान झालेले आहेत. बिस्किट सुद्धा छान झालेले आहेत. त्याच्या आधीचे बिस्किट बघा किती छान, आणि ते पण आता संपले, ते खाऊन टाकले मुलांनी. तर त्याच्यातून फक्त दोनच शिल्लक राहिले आणि बाकीचे आता हे एवढे तुमच्या मला शूट सुद्धा करून नाही देते, तर त्यांनी खाऊन टाकले. तर आता एवढे बिस्किट शिल्लक आहे. तर बघा किती छान असे मस्तपैकी कलर वगैरे बघा किती छान आलेला आहे. आणि चहासोबत खायला पण छान आहे आणि तशी सुद्धा खायला गोड मस्त लागतात. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.